वीर शिवा काशीद समाधी स्थळाच्या विकासासाठी आवश्यक तो निधी देऊ अशी ग्वाही खासदार शाहू महाराज यांनी दिली. वीर शिवा काशीद यांच्या तीनशे पासष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं पन्हाळगडावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आज पुण्यतिथीनिमित्त जिल्ह्यातील नाभिक व्यावसायिकांसह विविध मान्यवरांची काशीद यांना अभिवादन करण्यासाठी गर्दी झाली होती.
नेबापूर इथल्या वीर शिवा काशीद यांच्या समाधीला खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते दुग्धाभिषेक आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार विनय कोरे, बुलढाण्याचे आमदार सिद्धार्थ खरात, आमदार चंद्रदीप नरके, शिवराज नायकवडी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. चार दरवाजा इथल्या वीर शिवा काशीद यांच्या पुतळ्याला तसंच बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याला आणि शिवछत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. पन्हाळ्यावरील नगरपरिषद सभागृहात नाभिक समाजाचा मेळावा पार पडला. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी सिद्धी जौहरनं पन्हाळगडाला टाकलेला वेढा आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्यानं केलेली सुटका यावर विवेचन केलं. दरम्यान स्वराज्यासाठी शिवा काशीद यांचं बलिदान अजरामर असून युनेस्को जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश झाल्यानं नरवीर शिवा काशीद यांच्या नावाचा जागतिक स्तरावर नावलौकिक वाढल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. Kolhapur शहर युवक नाभिक संघटना आणि नाभिक महामंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर झालं. शिवशाहीर दिलीप सावंत आणि सहकाऱ्यांनी ऐतिहासिक पोवाड्यांचं सादरीकरण केलं. यावेळी रविकिरण इंगवले, ईश्वर परमार, रवींद्र धडेल, आसिफ मोकाशी, अजित अस्वले, भीमराव काशीद, ॲडव्होकेट रवींद्र तोरसे, मेघाराणी जाधव, एम आर टिपुगडे, विजय पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.